नमस्कार मित्रांनो, डॉक्टर दिघे न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज पुन्हा एक आपण सिडको म्हाडा किंवा प्रायव्हेट बिल्डर यांच्या गृहकर प्रकल्पातील ची माहिती आपण देण्यासाठी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सादर करणार आहोत. आजचा आपला विषय आहे सिडको नवी मुंबईतील तळोजा सेक्टर 34-36 ह्या विजेते जे आहेत त्यांचे रजिस्ट्रेशन प्रोसेस चालू झालेली आहे आणि ती रजिस्ट्रेशन प्रोसेसबद्दल आपण आज माहिती देणार आहोत. त्याचबरोबर 2018 लॉटरीतील 14,800 जे लॉटरी विजेते होते त्यांचे घराच्या ताब्याला साधारणपणे 3 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि यापैकी म्हणजे ते सिडकोच्या नियमाप्रमाणे 3 वर्षानंतर आपल्याला सिडको ट्रान्सफर किंवा सिडको NOC भेटते. म्हणजे जर आपल्या विजेत्यांनी काही कारणास्तव आपले घरं विकली असेल किंवा आपल्या सेल डीड केली असेल तर त्यांचं NOC आता आपल्याला भेटू शकणार आहे. तर त्या NOC भेटत असल्यामुळे म्हणजे फायनल रजिस्ट्रेशन आता होऊ शकणार आहे. तर या संदर्भामध्ये सुद्धा 2018च्या विजेत्यांना जर काही अडचणी असेल तर आपल्या क्लिनिकला आलात तर आपण निश्चितपणाने आपण त्यांना पण मदत करणार आहोत. आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा ॲड्रेस व टायमिंग दिलेला आहे, त्या ॲड्रेसवर आपण आलात तर निश्चितपणाने 14,800 2018च्या विजेत्यांना ज्यांनी आपले घरं किंवा आपले जे रिसेल केलं असेल किंवा करणार असतील त्यांना काही मार्गदर्शन हवं असेल तर निश्चितपणाने आपण आपल्या क्लिनिकला आल्यानंतर करणार आहोत. आजचा जो विषय आहे तो तळोजा सेक्टर 34-36 मधील जे सिडको विजेते आहेत, हजारो सिडको विजेते त्या संदर्भामध्ये आहेत. त्यांच्या संदर्भामध्ये घराच्या ताब्या संदर्भामध्ये आपण वारंवार सिडकोला सर्वांना संघटित करून वारंवार आपण पाठपुरावा ताब्यासाठी केलेला होता. त्याचंच उदाहरण म्हणजे 31 जुलै 2023 रोजी आपण दुपारी 2 वाजेपासून संध्याकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत सिडको भवन येथे आपण पाठपुरावा करून आपल्याबरोबर मीडिया, राजकीय नेते यांनी सुद्धा सहभागी होऊन आपण सिडकोला ताब्यासाठी पाठपुरावा करण्यासाठी सांगितलेला होता आणि ताबडतोब त्या त्या प्रकारचं लेखी पत्र आपण ताब्याचं त्यावेळेस घेतलेलं होतं. त्याच्यानंतर आपण याचे जे आपले अदर चार्जेस साधारणपणे 3 वर्षाचा मेंटेनन्स सेक्टर 34-36 सिडको विजेत्यांचा माफ करण्यामध्ये आपल्याला यशस्वी आपण झालेलो आहोत आणि याचा लाभ साधारणपणे आपल्या सगळ्या हजारो विजेत्यांना निश्चितपणाने होणार आहे. हे करत असताना त्याबरोबर आपला एक वेगळा लढा चालू होता, तो म्हणजे बामणडोंगरी सिडको बामणडोंगरी स्टेशन जवळील किंवा उळवा नोडमधील सिडको लॉटरी विजेते जे 8,000 होते त्यांचे दर साधारणपणे 6 लाख प्रति फ्लॅट किंवा प्रति व्यक्ती प्रति जे व्यक्ती आपण कमी करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. त्याचा लढा सुद्धा आपल्याकडे साधारणपणे 1.5 ते 2 वर्ष आधी आपण त्याचा पाठपुरावा करत होतो आणि त्यामध्ये आपण यशस्वी झालो. त्याच्यामध्ये जे आपले राजकीय नेते किंवा पक्षश्रेष्ठी आहेत किंवा मुख्यमंत्री आहेत यांनी जो सहभाग किंवा हे दाखवला, निश्चितपणाने आपण त्यांचे आभारी आहोत. आणि याच पद्धतीने महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सरकारी गृह योजनेमध्ये सर्वात जास्त दर कमी करण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो हे प्रथमच आहे. आणि एवढी मोठी दर कमी करण्याची जी आपला ही एवढा मोठा लढा होता तो खरोखर यशस्वी गोरगरिबांसाठी करण्यामध्ये आपण त्याच्या पाठपुरावा आणि सगळ्यांना संघटित करून यशस्वी झालेलो आहोत. आज आपण जो विषय तळोजा सेक्टर 34-36 चाललेला आहे त्या संदर्भामध्ये आपण सातत्याने हा पण पाठपुरावा करत आहोत की त्यांचे जे पोझिशनला किंवा ताब्याला जे उशीर झालेला आहे त्याच्यासाठी साधारणपणे त्यांना मोबदला भेटावा यासाठी सुद्धा पाठपुरावा आपला चालू आहे. आणि साधारणपणे आपण गेल्या महिन्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांना आपण याबद्दलचं निवेदन सुद्धा दिलेलं आहे आणि विनंती सुद्धा केलेली आहे आणि सिडकोला आता वारंवार आपण त्या संदर्भामध्ये विनंती करत आहोत. परंतु आता आपल्या ज्या तळोजा सेक्टर 34-36 चे विजेते आहेत ते साधारणपणे 1.5 ते 2 वर्षापासून सुद्धा आपल्या घराच्या गृहकर्जाचा म्हणजे बँकेचा हप्ता ते भरत आहेत आणि त्यांना आता पोझिशन किंवा ताबा लवकर भेटावा ही अपेक्षा सर्वात महत्वाची आहे. आणि त्या दृष्टीने आता सिडकोने जे ताब्याचं प्रोसिजर किंवा रजिस्ट्रेशन प्रोसेस ही चालू केलेली आहे. तर अशा विजेत्यांनी सेक्टर 34-36च्या विजेत्यांनी आपल्या निवारा लॉग इन करून त्यामध्ये जर रजिस्ट्रेशन प्रोसेस हे ऑप्शन ओपन झालेलं असेल तर निश्चितपणाने आपलं रजिस्ट्रेशनची पूर्ण तयारी करायला हवी. त्याच्यामध्ये आपल्याला काय काय करायला हवं या संदर्भामध्ये साधारणपणे आपण अपॉइंटमेंट घ्यायला हवी. अपॉइंटमेंट घेत असताना तिथे जाताना आपल्याला आपला ॲप्लिकंट आणि को ॲप्लिकंट किंवा अर्जदार किंवा सह अर्जदार याचे आपल्याला पॅन कार्ड, आधार कार्ड याच्या 2 प्रती प्रत्येकी आणि त्याच्यामध्ये अटेस्टेड, सेल्फ अटेस्टेड केलेलं असावं. त्याचबरोबर स्टॅम्प पेपर 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर, परंतु आपण जेव्हा स्टॅम्प पेपर घेतो त्यामध्ये ॲफिडेव्हिट लिहिलेलं असतं, त्या ॲफिडेव्हिट न लिहिता त्यावरती सेल ॲग्रीमेंट लिहायला असावं. ही ह्या गोष्टीची आपल्या विजेत्यांनी गांभीर्याने घ्यायला हवं. आणि तो स्टॅम्प पेपर जो दोन स्टॅम्प पेपर आपल्याला सिडको रजिस्ट्रेशनच्या जी प्रोसेस आहे, सिडकोच्या अपॉइंटमेंट घेतलं त्या दिवशी आपण जाण्याच्या अगोदरच्या 24 तासामधलं असावं, ही खूप महत्वाचं आहे. मी पुन्हा सांगतो, स्टॅम्प पेपर 100 रुपयाचे 2, त्याच्यावरती सेल ॲग्रीमेंट लिहिलेलं आणि त्यामध्ये आपल्याला तो स्टॅम्प पेपर ज्या दिवशी तुम्हाला अपॉइंटमेंट भेटली त्याच्या अगोदरच्या दिवसापर्यंतच असायला हवं जास्त, कारण त्याचं कारण महत्वाचं यासाठी आहे की त्यानंतर आपल्याला एक महिन्याचा वेळ भेटणार आहे. एक महिन्याच्या वेळेमध्ये आपल्याला पनवेल रजिस्ट्रेशन ऑफिसला जाऊन रजिस्ट्रेशन करणं अपेक्षित आहे. समजा आपल्यापैकी कोणाला त्यामध्ये शक्य झालं नाही तर त्यावरती आपल्याला साधारणपणे ती जे एक महिन्यात नाही केलं त्यावरती दंड पण लागू शकतो. तो रजिस्ट्रेशन ऑफिसचा किंवा रजिस्ट्रेशनच्या ज्या गव्हर्नमेंटच्या मुद्रांक शुल्क कार्यालय किंवा यांच्या वतीने जो असतो त्या पद्धतीने असतो. तो साधारणपणे तो 3 महिन्यानंतर दंड लागू होतो. परंतु सिडकोच्या नियमाप्रमाणे त्यांनी स्टॅम्प पेपर घेतल्यापासून एक महिन्यामध्ये रजिस्ट्रेशन करणं अपेक्षित आहे. ज्यांना नाही करता आलं त्यांचं काही नुकसान होणार नाही, पण हे दंड आपल्याला भरावा लागेल. हे निश्चितपणाने त्या पद्धतीने आपल्याला त्या गोष्टीची गांभीर्याने आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे. त्याचनंतर आपल्याला पुन्हा जर बाकीचं आपण जर पाहिलं तर त्याच्यामध्ये आपल्याला हे सर्व डॉक्युमेंट घेऊन आपल्याला सिडको.